Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.
भाऊ पासलकर. आज प्रेस घ्यायचं कारण ज्ञानेश्वर रावसाहेब लबडे, राहणार शेटफळ, सोलापूर, मोहोळ, आज करमाळा, 2 वर्ष झाले ते घरातून निघून गेलेले आहेत. आणि मागच्या वेळेस असंच एक मिसिंग केस होती. एक रक्षाबंधन होतं आणि बहिणीला भाऊ मिळावा, आता रक्षाबंधन जवळ आलेलं आहे, तर मी हा व्हिडिओच्या माध्यमातून त्या दादाला विनंती करेल, पब्लिकला विनंती करेल की त्या दादा जर कुठं असा व्हिडिओ पाहत असेल किंवा पब्लिकने आज 4 दिवसावर रक्षाबंधन आलेलं आहे, एक बहिणीला भाऊ मिळावा यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही या प्रेस घेत आहे. आणि ह्यासाठी आपण सगळ्यांनी एक सहकार्य करावे की कुठं एखादी व्यक्ती महाराष्ट्रात घरातून निघून आलेली असेल किंवा एखादी व्यक्ती बेवारस असेल, की एखादी व्यक्ती कुठल्या ब्रिज खाली, कुठल्या सरकारी जागेत, सार्वजनिक ठिकाणी एखादी व्यक्ती असेल किंवा ही व्यक्ती घरातून खऱ्या अर्थानं मिसिंग झालेली आहे, राबून आलेली आहे, ती व्यक्ती महाराष्ट्रात कुठेतरी असतेच आणि ही व्यक्ती महाराष्ट्रात कुठे ना कुठेतरी आहे. तर ह्या व्यक्तीसाठी म्हणजे ह्या ज्ञानेश्वरसाठी मी आव्हान करतो की जिथं ज्ञानेश्वर असेल किंवा ज्ञानेश्वरने ही आमची मुलाखत पाहिली किंवा ज्ञानेश्वरच्या कुठं असेल तर कमीत कमी एक त्या ताईला कॉल तरी कर आणि फक्त रक्षाबंधनासाठी फक्त तू ये, नंतर तू गेला तरी त्यांचं काही नाही आहे, पण तू फक्त रक्षाबंधनासाठी यावं अशी त्या बहिणीची इच्छा आहे, तिच्या आईची इच्छा आहे. 2 मुली आहेत, तिची मुलगी पण आज लहान लेकरू इथं आलेलं आहे.
संपादक सचिन मोरे, Dhankaruna news, Phaltan.
आज ते 2 वर्षाला बापाविना म्हणजे स्वामी तिन्ही जगाचा काही आईविना भिकारी, तसं आज स्वामी तिन्ही जगाचा आज त्या मुलीला वडील नाहीत, आज म्हणजे वडील असून नसल्यासारखे आहेत. आज तिच्या शाळेमध्ये तिला पालक जी मिटिंग असती त्या मिटिंगमध्ये सगळ्यांचे आई वडील असतात. आज त्या मुलीचे वडील नसल्यामुळे ती पण कायम म्हणजे तिच्याशी मी आता बोलल्यानंतर तिने मला म्हटले ना किंवा शाळेमध्ये पालक येतात, मग माझे पालक कुठेही मला पण कधी कधी माझ्या मनाला खूप दुःख होतं आणि त्यामुळं मी पण सुद्धा माझ्या वडिलांना मी आव्हान करेल की पप्पा कुठं असाल तुम्ही ताबडतोब या, मला तुम्हाला अख्ख्या कुटुंबाला गरज आहे. त्यामुळे त्यांच्या वडिलांचं पण परवा मी दुःख पाहिलं का, सरांचं पाहिलं, सगळेजण आले, सगळ्यांनी भेटले आणि माझ्याकडनं मी जेवढा प्रयत्न करायचा आहे ज्ञानेश्वर सापडण्यासाठी मी खूप प्रयत्न करत आहे. आतापर्यंत आपल्याकडं तुमच्या सर्वांनी शेअर केल्यामुळं, सहकार्य केल्यामुळं सर्व चॅनलच्या माध्यमातून खूप लोक मिळालेले आहेत आणि ती मिळावी यासाठी मी ही प्रेस घेत आहे. तर आपलं सगळ्यांचं एकच सहकार्य आहे की जास्तीत जास्त 2 दिवसात शेअर करा आणि ज्ञानेश्वरला त्याच्या कुटुंबापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्वांच्या सहकार्याने होईल. धन्यवाद. बोला बोला बोला.
बोला बाबा.
माऊलीचा मी वडील बोलतो. माऊली कुठं असेल तरी यावं. मी काय वाईट कधी बोललो नाही, बोलणार बी नाही. तर आम्हाला जीवनात जगण्याचा अर्थ राहिलेला नाही. आला म्हणजे बेस्ट चांगला होईल.
कधी गेले होते घरातून बाहेर? कधी?
तिथून काय करून परत मिळवण्याचा प्रयत्न करा. तपास फोन केला पण काय कुठं येणार नाही.
कोणाशी संपर्क असा झाला?
नाही, कुठंच काय नाही.
मग मोबाईल वगैरे त्यांचा बंद आहे?
हां, मग मोबाईल तर काय कुठं लोकेशन लागलं, मोबाईल घरी चोरून गेला.
मोबाईल वगैरे? ट्रेस आउटच नाही झाला का काही? पोलीस काय म्हणतात?
तपास चालू म्हणते नुसती काय.
पण ट्रेस आउट होतो ना कधी कधी.
वैष्णवी. पप्पा, तुम्ही कधी येणार आहात? समर्थ विश्वजीत तुमची आठवण खूप काढतात. तुम्ही लवकरात लवकर घरी या.
साहेब लबडे, शेटफळ, तालुका करमाळा. आणि ज्ञानेश्वर हा माझा चुलत भाऊ आहे आणि गेले 2 वर्ष झालं काही घरात किरकिर न होता अचानक घरातून निघून गेलेला आहे. गेले 2 वर्ष झालं त्याच्या आईची आणि वडिलाची फार म्हणजे केविलवाणी अवस्था झालेली आहे. घरातले करता माणूस घरून निघून गेला तर काय अवस्था त्या घराची. 4 बहिणी आहेत, बाचे दोन बहिणी आहेत, चुलत भाऊ वगैरे भरपूर आहेत. पण कुणाला एकाही माणसाला त्यांनी कॉन्टॅक्ट केलेला नाही.
एक वडील सांप्रदायिक विषयात दिंडी वगैरे चालवतात, एवढ्या चांगल्या कुटुंबातला पोरगा अचानक निघून जाणं हे आमच्या सर्वांसाठी फार खराब गोष्ट झाली आहे. तर त्याला मी मीडियाला एकच विनंती करेन, लवकरात लवकर त्याची थोडी प्रसार करून सामान्य माणसापर्यंत हे सगळं गेलं पाहिजे आणि तो त्याच्या घरी मिळाला पाहिजे, एवढीच मी तुमच्या माध्यमातून त्याला आवाहन करतो, विनंती करतो.
करुणा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पाहत रहा Dhankaruna news channel.
Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.